हा जो अमन का कारवा आहे, हा अमन का कारवा 36 जिल्ह्यातून जात असताना, हा 355 तालुक्यातून जात असताना राष्ट्र निर्माणाचं जे कार्य आहे, राष्ट्रप्रेमाचं जे कार्य आहे आणि त्या सगळ्याचा पाया असलेला मानवतेचा जो आधार आहे, या मानवतेच्या आधाराला आणखी बळकट करेल. जर मोहम्मद शमीने पाकिस्तान बरोबरच्या मॅच मध्ये पहिल्या बॉलला विकेट घेतली आणि जर तुम्ही टाळ्या वाजवल्या तर कोणीतरी म्हणेल, हो तुम्ही धर्मद्रोही आहात, आणि जर रडलात तर कोणी म्हणेल देशद्रोही आहात. पसंत काय कराल, रडणं की टाळ्या वाजवणं? जर टाळ्या वाजवणं हे जर तुम्ही पसंत करत असाल तर ती तुमची आणि माझी मूलभूत भावना आहे. या भावनेला कुणाला तरी नख लावू देऊ नका, हीच माझी कळकळीची विनंती. कारण कोणताही धर्म असेल, धर्म आपल्या जागी, धर्म माझ्या उंबरठ्याच्या आत. पुन्हा एकदा मनापासून या अमन का कारवा या उपक्रमाला मनापासून शुभेच्छा देतो.
कोल्हे खासदार, पुन्हा कोल्हे खासदार, कोल्हे खासदार.